नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. की बरेचदा काय होतं की बरेच प्रश्न आपल्याला येतात की annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ योजनेतून कोणकोणते शेतीपूरक व्यवसाय बसतात किंवा कोणकोणते शेतीपूरक व्यवसाय आपण करू शकतो. तर सर्वांना थंबनेल बघून समजलं असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. आजचा व्हिडिओ सुद्धा annasaheb patil mahamandal योजनेतून कोणते शेतीपूरक व्यवसाय आपण करू शकतो, कोणत्या शेतीपूरक व्यवसायासाठी योजना आहे, ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजूनही आपलं कोणी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल नेहमी आपण आणत असतो. तर लक्षात घ्या की annasaheb patil mahamandal योजना ही व्यवसायासाठी आहे, सर्वांना माहित आहे. कर्ज योजना आहे ज्याच्यामधून आपल्याला व्याज परतावा मिळतो. जर आपण 15 लाखापर्यंत कर्ज वैयक्तिक जर annasaheb patil mahamandal योजनेतून घेतलं आणि पार्टनरशिपमध्ये 50 लाखापर्यंत जर कर्ज आपण annasaheb patil mahamandal योजनेतून बँकेतून जर घेतलं तर महामंडळ काय करतं की 5 ते 7 वर्षापर्यंत व्याज परतावा करतं. तर याच्यामध्ये बरेच जण काय होतं की शेतीपूरक व्यवसाय करायचा असतो, कारण आपला ग्रामीण भाग आहे, आपला महाराष्ट्रातील बराचसाच हा भाग हा ग्रामीण आहे आणि आपण सर्वजण बऱ्यापैकी शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांसाठी मग शेतीपूरक व्यवसाय आणि शेतीपूरक व्यवसाय मग कोणकोणते आले आणि ते कोणते शेतीपूरक व्यवसाय आपल्या annasaheb patil mahamandal येतात. तर याच्यामध्ये सर्वप्रथम लक्षात घ्या की आपण गाई गोठा म्हणजे डेअरी फार्मिंग किंवा गोठा फार्मिंग ही annasaheb patil महामंडळातून तुम्ही करू शकता. म्हणजे आता बरेचसेच प्रकरणं आता माझ्या ऑफिस कार्यालयात जर बघितलं तर बरेचसे जास्त पर्सेंटेज हा गोठ्यासाठी आहे. म्हणजे गोठ्यासाठी प्रचंड आज शेतकरी आपल्या annasaheb patil महामंडळातून करायला लागले आणि त्यांना व्याज परतावाही चालू आहे. त्याच्यामुळं तुम्ही गोठ्यासाठी, गाई गोठ्यासाठी annasaheb patil महामंडळाचा लाभ घेऊ शकता, त्याच्यातून कर्ज प्रकरण करू शकता. त्याच्यानंतर शेळीपालन, शेळीपालन सुद्धा बरेचसे आपले लाभार्थी करतायत. तुम्ही शेळीपालन सुद्धा चांगल्या पद्धतीने चांगली माहिती घेऊन शेळीपालन सुद्धा आपल्या annasaheb patil mahamandal योजनेतून करू शकता आणि आपल्या annasaheb patil महामंडळाचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर पोल्ट्री फार्मिंग, कुक्कुटपालन, बरेचसेच म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला गोट्यासाठी बरेचसेच प्रकरण करतात, तसं कुक्कुटपालन पोल्ट्री फार्मसाठी सुद्धा आपल्या योजनेतून मग ती ब्रॉयलर पोल्ट्री असेल, गावरान असेल, तर याच्यासाठी सुद्धा आपले लाभार्थी annasaheb patil महामंडळातून कर्ज करू शकतात. जबरदस्त ही व्यवसाय आहे आणि शेतीपूरक व्यवसाय आहे आणि annasaheb patil mahamandal योजना जर तुम्ही केलं तुम्हाला व्याज परतावा मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही पॉलीहाऊस करू शकता, नर्सरी करू शकता. मी पॉलीहाऊस जर समजा कोणाला करायचं असेल ते तुम्ही आपल्या annasaheb patil महामंडळातून करू शकता. समजा नर्सरी असेल रोपांची, तुम्ही सर्व बघतो आपण की नर्सरी सुद्धा आपल्या annasaheb patil महामंडळात तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला फिश फार्मिंग आहे, मत्स्यपालन आहे, मत्स्यपालन सुद्धा तुम्ही आपल्या annasaheb patil महामंडळातून करू शकता, काही अडचण नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही मधुमक्षी पालन करू शकता, मधमाशी पालन करू शकता. त्याच्यानंतर जे जे फूड प्रोसेसिंगचे युनिट आहेत, जे शेतीमाल कच्चा माल जो आहे त्याच्यावरती प्रक्रिया करून तुम्ही ज्यावेळेला पक्का माल बनवता, ज्यासाठी आपली annasaheb patil mahamandal योजना आहे. म्हणजे शेती रिलेटेड डायरेक्ट शेती सोडून शेतीवरती अवलंबून असणारे सर्व व्यवसाय तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळातून करू शकता. त्याच्यामुळं जे जे हा व्हिडिओ बघतायत त्यांनी लक्षात घ्या की अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना एक जबरदस्त अशी शासनाची योजना आहे. जवळजवळ आता महाराष्ट्रामध्ये 1 लाखाच्या आसपास हे कर्ज प्रकरण अण्णासाहेब पाटील महामंडळात झाले. म्हणजे लवकरच आपण एक साधारण एक मला वाटतं एक काही दिवसामध्येच 8-10-15 दिवसामध्ये आपण एक महाराष्ट्रामध्ये 1 लाखाचा टप्पा पार करू. आणि तसं आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील साहेब, त्यांचाही टार्गेट तेच आहे किंवा त्यांचाही उद्देश तोच आहे की जास्तीत जास्त आपला मराठा तरुण हा उद्योजक बनला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी हा आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेतला पाहिजे. त्याच्यामुळे 1 लाखाचा टप्पा पार करणे ही खूप मोठी अचिव्हमेंट असणार आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. त्याच्यामुळे अध्यक्ष रात्रंदिवस त्यासाठी प्रयत्न करतायत. जे जिल्ह्याचे जे जिल्हा समन्वय आहेत ते सुद्धा रात्रंदिवस तेच प्रयत्न करतात की आपले जास्तीत जास्त मराठा तरुण हे अण्णासाहेब पाटील महामंडळाचा त्यांनी लाभ घेतला पाहिजे. त्याच्यामुळे जबरदस्त आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे, व्यवस्थित योजना समजून घ्या. आपल्या युट्यूब चॅनलला सुद्धा अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना कशी आहे, कशी योजना आहे, कसं कर्ज प्रकरण बँकेतून घ्यायचं याचे स्वतंत्र व्हिडिओज आहेत. तो व्हिडिओ तुम्ही स्वतंत्र बघा, त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सर्वांनी तो व्हिडिओज बघा, माहिती समजून घ्या महामंडळाची. जिल्ह्याच्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे स्वतंत्र ऑफिस आहेत, तुम्ही तिथं माहिती घेऊ शकता. समजा सांगली जिल्ह्यातील जर व्हिडिओ कोण हा बघत असेल तर माझं ऑफिस स्वतंत्र ऑफिस ही पलूस, सांगली जिल्ह्यामध्ये पलूस या ठिकाणी आहे. आपल्या पलूस ऑफिसला सर्व अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कामकाज केलं जातं. तुमचं महामंडळ रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परतावा मिळेपर्यंत. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या ऑफिसला येऊ शकता. ऍड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आपल्या ऑफिसचा. जास्तीत जास्त माहिती समजून घ्या आणि चुकीची प्रोसेस करू नका, व्यवस्थित व्यवस्थित प्रोसेस करा. कुठलाही शेतीपूर्व व्यवसाय करा तुम्ही, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला लाईक करा. आणि अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो. तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलला बघू शकता, प्रचंड व्हिडिओ आपण केलेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.